रिटायर झाले, रिटायर.
पासष्ट, सिक्स्टी फाईव्ह, हा सिक्स्टी फाईव्ह.
आज ज्यांचा वाढदिवस आहे ते आमचे सर्वांचे सहकारी, आमचे सहकारी मित्र मोजेसजी पॉल यांचा पासष्टवा वाढदिवस, म्हणजे चौसष्ट वर्ष पूर्ण करून पासष्टव्या वर्षामध्ये पदार्पण होत असताना आणि वाढदिवस आपण साजरा का करतो? कारण वाढदिवस म्हटलं की एक आनंद उत्सवाचा क्षण असतो आणि त्यामुळं एकीकडे आनंद उत्सव असतो, दुसरीकडे आपलं आयुष्य कमी होत असतं. परंतु शंभर वर्ष माणसाने जगलं पाहिजे आणि चांगलं जगलं पाहिजे. मला वाटतंय की आपण दौंड शहरामध्ये, तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुटुंब पाहतो आणि ह्या कुटुंबामध्ये मला वाटतंय पॉल कुटुंब हे वेगळ्याच पद्धतीचं कुटुंब आहे. कारण आजपर्यंत मला वाटतंय पॉल त्यांची फॅमिली असेल किंवा मंडळी असेल ती लावते आणि खरोखरच हे उदाहरण सांगण्यासारखं आहे. त्यांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं की ते गेल्या अनेक वर्षापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये काम करतात. आठवले साहेब त्यांचे जवळचे संबंध आहेत आणि त्यांना नावानिशी आठवले साहेब ओळखतात. त्याच्यामुळं त्यांनी संत मदर तेरेसा सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून अनेक चांगल्या प्रकारचे कामं केलेले आहेत. उदाहरणार्थ जर सांगायचं असेल तर आपल्याला दौंड शहरामधलं जी आपलं संत मदर तेरेसा स्मारक, हे स्मारकाचं काम नगरपालिकेला भांडून नगराध्यक्ष असेल, शिव असतील, त्यांच्याकडे वेळोवेळी जाऊन पाठपुरावा करून मग आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची वेळ प्रसंगी मदत घेऊन त्या ठिकाणी नगरसेवकांची मदत घेऊन परंतु ते काम मार्गी लावण्याचं काम आणि ते धाडशीचं काम मोजेस पॉलने केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही पाहतो की या नगर मोरीकड म्हणजे आता जे चौक आहे मदर तेरेसा चौक, त्या चौकातले लोक आपले समाजाचे, ख्रिश्चन समाजाचे आहेत, परंतु कोण कार्यकर्ता या कामासाठी आतापर्यंत पुढे आलेला नाही आणि येत नाही. इथून इथं राहून सुद्धा मोजेस पॉल तिथलं काम करतात. हे किती मोठं म्हणजे धाडसाचं काम आहे. आणि अशा पद्धतीनं आता आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी संत मदर तेरेसाच्या बाबतीमध्ये शासनाचा निधी आलेला आहे, दहा लाख का अकरा लाख निधी आता येऊन पडलेला आहे. लवकरच तिथलं सुशोभीकरणाचं काम चालू होईल. आम्ही त्या ठिकाणी मोजेस पॉल आम्ही जाऊन तहसीलदारांनी चर्चा सुद्धा केलेली आहे. तिथं आता थोड्याच दिवसामध्ये तिथलं काम प्रगतीपथावर होईल आणि चांगल्या पद्धतीचं पद्धतीचं तिथं स्मारक कसं उभं राहील हा संकल्प मोजेस पॉल यांनी केलेला आहे. आणि म्हणून त्यांनी जे काम करण्याची पद्धत आहे ही एकदम सर्वांना हाताला धरून सर्वांशी गोडी म्हणजे बोलून ते काम करून घेतात. हे त्यांचं या ठिकाणी म्हणजे खरोखरच त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की काम कसं करून घ्यायचं, कोणाकडून करून घ्यायचं हे त्यांच्याकडूनच शिकलं पाहिजे. आणि म्हणून आज आपण सर्व मित्रमंडळीच्या वतीनं त्यांचा वाढदिवस साजरा करत असताना त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या कुटुंबामध्ये सुख शांती लाभो लाभो आणि त्यांना त्यांचं म्हणजे कुटुंब हे असंच चांगलं हसत खेळ त्याच्या पुढे देखील राहावं हीच मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझं दोन शब्द संपवतो. Thank you.
अल्पसंख्याक आघाडीचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष मोजेसजी पॉल यांच्या सहवासामध्ये या ठिकाणी आज साजरा होत आहे. मोजेसजी पॉल यांच्या वयाची पासष्ट वर्ष आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत.
लागलं नाही लागलं.
पासष्टव्या वर्षामध्ये त्यांचं पदार्पण या ठिकाणी झालेलं आहे. पासष्ट वर्षाच्या कालावधीमध्ये मोजेस पॉल यांच्या सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य असं त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आमच्या भाभींनी त्यांच्या या वाट्यामध्ये त्यांचा सुद्धा सहभाग या ठिकाणी आहे. मोजेस पॉल हे अत्यंत प्रामाणिक, अत्यंत पक्षनिष्ठ आणि एक चांगल्या प्रकारचे व्यक्तिमत्व आमच्या या आर पी I पक्षामध्ये या ठिकाणी लाभलं आणि नेहमीच ते पक्षाच्या बरोबर प्रामाणिकपणाने या ठिकाणी ते कार्यरत राहिले. दौंड शहरामध्ये अनेक ख्रिश्चन नगरसेवक झाले, अनेक सामाजिक कार्यकर्ते झाले. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपलं ख्रिश्चन समाज आहे, पण त्यांना या ठिकाणी वाटलं नाही की मदर टेरेसा यांचं स्मारक व्हावं. परंतु नगरसेवक नसताना सुद्धा रिपब्लिकनच्या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी नगरबोरी येथे भारतरत्न मदर टेरेसा यांचं स्मारक या ठिकाणी उभा केलं. हे अत्यंत उल्लेखनीय असं काम त्यांनी आपल्या जीवनामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. अनेक नगरसेवक झाले, ख्रिश्चन समाजाचे नगराध्यक्ष झाले, अनेक नेते झाले, परंतु त्यांच्या हातून एक कार्य घडलं नाही. परंतु मोजेसजी पॉल यांच्यामुळं आज आपण दौंड शहरामध्ये नगरमोरीकडे जाताना पाहतो की मदर टेरेसा यांचं उचित स्मारक या ठिकाणी त्यांनी उभारलं आणि त्यांच्या या कार्यामध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते भारत समुदाय असतील, आम्ही असतील, शामराव नवगिरे असतील, पप्पू बनसोडे असतील, सुभाष शिंदे असतील, सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागं एक मुखाने आम्ही राहिलो. आणि जोपर्यंत दौंड शहरामध्ये दौंड शहर अस्तित्वात राहील तोपर्यंत मदर टेरेसा यांचं कार्य आणि त्यांचं स्मारक उभं राहील. इथून पुढच्या काळात नाही. एक सामान्य आमचा मोजेस पॉल या ठिकाणी मदर टेरेसाचं उचित स्मारक या ठिकाणी केलं. त्याबद्दल अधिक न बोलता या ठिकाणी त्यांनी वयाच्या पासष्टव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि त्यांच्या फॅमिलीला सुद्धा त्यांची मुलगी आहे, दोन मुली आहेत, त्यांचे जावई आहेत, हे या समारंभामध्ये या ठिकाणी उपस्थित राहील. त्यामुळं न होणारं काम त्यांनी दौंड शहरामध्ये करून दाखवलेलं आहे. आणि रिपब्लिकन पक्षाच्यामुळं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चळवळीमुळं त्या चळवळीमध्ये आले, बाबासाहेबांचे विचार त्यांनी या ठिकाणी ऐकले. त्याप्रमाणे मदर टेरेसा असतील, प्रभू येशू ख्रिस्त असेल, यांच्या नावाने सुद्धा त्यांनी या दौंड शहरामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे. या ठिकाणी अधिक न बोलता या ठिकाणी मी त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी ते निश्चितप्रमाणे शंभर वर्ष त्यांचं आयुष्य जावो, निरोगी आयुष्य जावो आणि त्यांच्या हातून अशीच देश सेवा, समाजसेवा घडो या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.